नमस्कार मैत्रिणी, मी क्रांती आहिरे. आज तुम्हाला मी मागच्या भागात तुम्हाला एक गोंदेश्वर महादेवाचं मंदिर दाखवलं, तर त्याच्या बाजूला अन्य चार मंदिरं आहेत. तर चार चार मंदिरांचं तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर आता इथे आपण सगळ्यात आधी विष्णू मंदिराला भेट देणार आहोत. आधी हे सिन्नरमधील गोंदेश्वराचं मंदिर आहे. मोठं भव्य असं हे महादेवाचं मंदिर आहे आणि त्याच्या आजूबाजूला हे चार छोटे छोटे मंदिरं आहेत. तर असं हे मंदिर आहे, तर त्याची जी कलाकुसर आहे, सगळे चारही मंदिरांची जी कलाकुसर आहे खूपच सुंदर आहे आणि दगडात रचलेले, दगडाच्या दगडामध्ये कोरीव काम केलेले हे असे मंदिर आहे. तर हे विष्णू मंदिर आहे. ते विष्णू मंदिराची एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या मंदिरामधल्या ज्या मूर्त्या आहेत त्या सुगडा त्यासुद्धा दगडाच्या पाषाणा, काळ्या दगडाच्या पाषाणामध्येच कोरलेल्या मूर्त्या आहेत आणि यांची जी कलाकुसर आहे ती अगदी सुंदर आहे. जे दर दरवाजावरचे नक्षीकाम म्हणता येईल किंवा दरवाजाच्या ज्या चौकटींना आहे ते बघा, असं छान इथे वरती गण दरवाजाच्या वरती गणपती केलेला आहे. दोघं साईडला इथे द्वारपाल केलेले आहे त्यांनी. तर ह्या ज्या मन छोटे छोटे हे जे चारी बाजूंना चार कोपऱ्यांना चार मंदिरं आहेत, तर तिथे सगळे देवदेवतांचे, म्हणजे आता इथे विष्णू विष्णू मंदिर आहे, पार्वता पार्वता मातेचं मंदिर आहे, सूर्य मंदिर आहे, गणपती मंदिर आहे. तर हे असं आजूबाजूला हे बघा किती सुंदर कोरीव काम आहे, द्वारपाल केलेले आहेत त्यांनी. तर आपण ह्या विष्णू मंदिराची जी मूर्ती आहे ती बघा किती सुंदर आहे आणि ती सुद्धा दगडात कोरलेली मूर्ती आहे. तर या मंदिराचं जे वैशिष्ट्य आहे, तर पूर्ण मूर्त्या तुम्ही जर पूर्ण व्हिडिओ बघा, पूर्ण मूर्त्या ज्या आहेत त्या पूर्ण पाषाणामधल्या आहेत, म्हणजे दगडातल्या आहेत. एकावर एक दगड रचून आणि त्या दगडाचा आकार. आता हे बघा मंदिराचा जो गाभारा आहे छोटासा, त्याच्यात बसण्यासाठी त्यांनी जागा केलेली आहे. तर आपण इथे आता गणपती मंदिरात जाणार आहोत. गणपती मंदिराची जी मूर्ती आहे ती तर खूपच सुरेख आहे. इथे सुद्धा तशाच पद्धतीने इथला जो त्यांची दरवाजांची जी चौकट आहे तशीच आहे. आणि मेन म्हणजे ह्या ठिकाणाच्या मंदिरांना, मंदिरं जे आहेत त्यांना दरवाजे केलेले नाही आहेत, ते पूर्ण दगडात पाषाणात केलेले आहेत आणि दरवाजे नाही आहेत. तर इतकं सुंदर मंदिर आहे की भव्य असे मंदिरं आहेत. आणि इथले जे वरचा जो त्या मंदिराचा वरचा हा छोटासा सभागृह, त्या सभागृहाच्या वरचेचा जो कळस आहे त्याच्यात प्रत्येक मंदिराच्या वर कळसाला कमळाच्या फुलाचा आकार दिलेला आहे त्यांनी. असं सुंदर असा हा आकार दिलेला आहे बघा. अशा पद्धतीने मी परत तुम्हाला ते समोरचं आपण बघितलंच विष्णू, आता हे गणपती मंदिर, नंतर हा नंदी सभापद सभासद नंदीच नंदीचा हा सभागृह होता. त्याच्यानंतर आपण इथे पार्वती माता मंदिर, तर ही पार्वती माता मंदिराची जी मूर्ती आहे ती सुद्धा दगडात कोरलेली आहे आणि वरचं जे आ त्याच्यावरचं जे छत आहे ते अष्टकोनी आकाराचं आहे, म्हणजे आठ कोनी आकाराचं वरचं जे दगडांची जी रचना केलेली आहे ती अष्टकोनी आकाराची आहे. तर हे पार्वता माता मंदिर आहे, खूपच सुरेख. तुम्ही जर नाशिक जिल्ह्यातले असाल तर या मंदिराला जरूर भेट द्या. मी मागचा व्हिडिओ एक टाकलेला आहे. तर गो ते जे महा मधील जे महादेव मंदिर आहे तर त्याचा व्हिडिओ टाकला आहे. ते मंदिर तर इतकं सुंदर आहे, त्याच्यामधली कलाकुसर तर खूपच सुंदर आहे. त्याच्यानंतर आपण दुसरं एक त्याच्या पार्वती मातेच्या मंदिरासमोर सूर्य मंदिर होतं, सूर्याकडे तोंड केलेलं त्या मंदिराचं आपण इथे आता दर्शन घेणार आहोत. ते सुद्धा खूप सुंदर होतं. जे मध्ये शिव मंदिर आहे आणि आजूबाजूला चार पाच चार पाच चार मंदिर आहे. आता हे सूर्य मंदिर आहे, सूर्य मंदिर आहे, पार्वता माता मंदिर आहे आणि गणपती मंदिर आहे, विष्णू मंदिर आहे. असे चार मंदिरांची या ठिकाणी स्थापना केलेली आहे. आणि मध्ये शंकर भगवानांचं स खूप सुंदर पिंड स्वरूपात इतकं सुंदर मंदिर आहे. तर तुम्ही माझ्या जर चॅनलला सबस्क्राईब केलं तर तुम्हाला मागचा मी दोन तीन दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्यात तुम्हाला ते हे बघा, हे भव्य असं हे शिवमंदिर तुम्हाला दाखवणार आहे, त्याची कलाकुसर. तर हा बाहेर जाण्याचा रस्ता आहे. त्यांनी आता तिथे कालांतराने नवीन दरवाजा वगैरे बसवला आहे, पण वरचं जे आकार आहे ते घुमट जे आहे तर ते की गोल आकारात रचलेलं आहे. किती सुंदर कलाकुसर त्यांनी एक एक दगड अगदी छान असा. आणि आम्ही हे पूर्ण मंदिराचे दृश्य तुम्हाला दाखवलेले आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, जरूर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.